श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दहा December. आजचे बोधवचन. भगवंताने काय दिले ते पहावे, त्यात समाधान राखावे. श्रीराम. संपूर्ण विश्वाचा कर्ता भगवंत आहे. अणुपरमाणूंपासून चंद्र सूर्य नक्षत्रांपर्यंत असलेल्या चराचराचा स्वामी भगवंतच आहे. ज्या तत्वांनी विश्वाची उभारणी केली त्याच तत्वांनी हे मानवी शरीर बनवले आहे. चराचराला व्यापून भगवंत उरला आहे, तसा तो मानवी देहालाही व्यापून उरला आहे. मानवाशिवाय चराचरातील भगवंताचे ज्ञान अन्य कोणी मिळवू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धिते. मानवी बुद्धीची आणि कल्पनेची पातळी फार उच्च दर्जाची आहे. अनेकातील एकत्व शोधणे, अनंताकडे झेप घेणे आणि स्वतः भगवत रूप होणे हे मानवालाच शक्य आहे. देही असोनी विधेयी होणे किंवा मनाचे उन्मन करणे हे मानवालाच शक्य आहे. म्हणजे भगवंताला जाणण्यासाठी आणि जाणून मुक्ती मिळवण्यासाठी भगवंताने हा देह जीवाला दिला आहे. म्हणून नरदेह श्रेष्ठ, नाना देहामध्ये वरिष्ठ, जयाचेनी चुके आरिष्ट, येम यातनेचे, असे समर्थ वचन आहे. या देहातील अंतरात्म्याचा शोध देहानेच घेता येतो. अंतरात्मा सूक्ष्म आहे, देह स्थूल आहे. मानव देह नसेल तर अंतरात्म्याचा पत्ता लागणार नाही. देहामुळे आत्मसाक्षात्कार होतो. देहाशिवाय ज्ञानाचा व्यवहार होऊ शकत नाही. असा हा देहात्मयोग आहे. देहाशिवाय आत्मा असून नसल्यासारखा आहे आणि आत्म्याशिवाय देह मढे आहे. देहासाठी प्रपंच आणि आत्मज्ञानासाठी परमार्थ हवा. देहाने प्रपंच आणि परमार्थ यांची योग्य सांगड घालता आली पाहिजे. प्रपंची ते भाग्य, परमार्थी वैराग्य, दोन्ही यथायोग्य दोहीकडे. म्हणून हा देह भगवंताने आपल्याला दिला आहे तो प्रपंच आणि परमार्थ योग्य करण्यासाठी. देह हे साधन आहे. त्या साधनाने नुसता प्रपंच करू नये किंवा नुसता परमार्थही करता येणार नाही. एक देह असला की पृथ्वीचे राज्यही मिळवता येईल आणि स्वानंद साम्राज्याचे धनीही होता येईल. तो देह वापराल त्याप्रमाणे करंटेपण किंवा ऐश्वर प्राप्त होईल. मानवी देहापेक्षा उत्तम काही नाही. नराचा तो नारायण होतो. मनुष्य जन्माचे हे महत्त्व संतांनी जाणले म्हणून शरीर यात्रा चालवण्यापुरता कर्तव्य भावनेने त्यांनी प्रपंच केला. तो प्रपंच त्यांनी परमार्थ रूप केला. त्यांनी प्रपंचासाठी स्वार्थबुद्धी ठेवून भगवंताकडे कशाचीही याचना केली नाही. ज्ञानदेवादी भांड ज्ञानदेवादी भावंडांचे केवढे हाल झाले, पण एका भगवंताशिवाय त्यांना काही नको होते. ज्ञानेश्वराच्या शेवटी विश्वात्मक देवाला जे पसायदान मागितले ते स्वतःसाठी नाही. रामकृष्ण परमहंस कॅन्सरसारख्या दुर्धर रोगाने पछाडलेले होते, पण तो बरा करण्यासाठी त्यांनी कधी देवाजवळ याचना केली नाही. देहातील अंतरात्म्याला जाणल्यामुळे संतांना चराचरातील आत्म्याचा साक्षात्कार होतो. देहातील क्षुद्र मनाचे विश्वातील विशाल मनात रूपांतर होते. म्हणून तुकाराम महाराजही स्वतःच्या बिकट सांसारिक कटकटीविषयी कोणतीही याचना न करता विठ्ठलाची प्रार्थना करतात की हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, न लगे मुक्ती संपदा, संत संग देई सदा. म्हणून भगवंताने हा अपूर्ण नरदेह त्याच्या प्राप्तीसाठी दिला आहे हे पाहावे आणि निरंतर अनुसंधानात राहून समाधान राखावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.